आणि मनसे आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये जागा वाटपाच्या चर्चेला सुरुवात झाली. मनसेला 70च्या जवळपास जागा देण्याची ठाकरे सेनेची तयारी असल्याचं कळतंय. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर जागा वाटपाची चर्चा पुढे जाऊन या जागा वाटपाच्या बैठकांच्या फेऱ्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये होतील अशी माहिती आहे. त्यामुळे सध्या तरी कुठलेच सूत्र दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावर ठरलं नसलं तरी ठाकरेंची शिवसेना 70च्या आसपास जागा मनसेला सोडायला तयार असल्याची माहिती समोर येते. मनसेकडून साधारणपणे उमेदवार असलेल्या आणि लढू शकणाऱ्या आणि ज्या भागात ताकद आहे अशा जवळपास 125 जागांची यादी तयार करण्यात आली आहे. श्रेयस सावंत अपडेट देत आहेत. श्रेयस, प्राथमिक चर्चेला सुरुवात.
खरं तर प्राथमिक चर्चेला सुरुवात झाली आणि आपण एकंदर बघू शकतो तर मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या या युतीच्या प्राथमिक चर्चेला सुरुवात झालेली नम्रता मान असं म्हणू शकतो आपण. एकंदर पाहू शकतो तर अनेक गोष्टी मनसेच्या मॅरेथॉन बैठका सुरू होत्या. या मॅरेथॉन बैठकांमध्ये 227 पैकी 120 ते 125 जागांची तयारी मनसेने दर्शवली होती. मात्र आताच्या घटकेला आपल्याला असं कळतंय की ह्याच्यातून खऱ्या अर्थानं 125 जागांची तयारी जरी असेल तरी 70 ते 75 म्हणजे 70 to 75 जागा या मनसेला दिल्या जातील असं कुठे ना कुठे अंदाज सूत्रांच्या माहितीनुसार वर्तवला जातोय. एकंदर पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं आरक्षण सोडत झाल्यानंतर ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अजूनपर्यंत कुठेही युतीबाबतच्या घोषणा अजूनपर्यंत झाल्या नाहीत. मात्र या सगळ्या चर्चांमधल्या दोन्हीही पक्षांच्या चर्चांमधील सुरुवात मात्र ही झालेली आहे. या सगळ्यांबद्दल बघायचं गेलं तर मनसेकडून मनसे अध्यक्ष राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी अजूनपर्यंत चर्चेला सुरुवात केली की नाही हे अजूनपर्यंत माहिती नाही. मात्र या घटनेला आपण बघू शकतो तर मनसे आणि शिवसेनेकडून कोण कोण नेते आता या चर्चेला जात आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र एकंदर पाहायला गेलं तर मनसेकडून 70 जागांची मनसेला सोडली जायची तर 125 जागांची तयारी मनसेची असं सांगण्यात आलंय.
25 जागांची तयारी मनसेची असं सांगण्यात आलंय, तर ठाकरेंना त्याच्यापेक्षा जागा जास्त भेटतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
श्रेयस, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.